पोलीस दलातील सेवानिवृत्त पोलीस अधिकारी व अंमलदार यांचा पोलीस अधीक्षकांनी केला सत्कार व पुढील वाटचालीस दिल्या शुभेच्छा. अकोला जिल्हा पोलीस दलातून माहे जूनमध्ये 5 पोलीस अधिकारी व 17 अंमलदार वयोमर्यादानुसार सेवानिवृत्त झाले. श्री बच्चन सिंग, पोलीस अधीक्षक अकोला यांच्या अध्यक्षतेखाली सेवानिवृत्त पोलीस अधिकारी व अंमलदार यांचा सहकुटुंब सत्कार सोहळ्याचे आयोजन पोलीस अधीक्षक कार्यालय, विजय हॉल, अकोला येथे दिनांक 1 जुलै 2024 रोजी दुपारी 4 वाजता करण्यात आले होते. सेवानिवृत्त सत्कारमूर्ती पोलीस निरीक्षक चंद्रशेखर पंजाबराव कडू, पोलीस स्टेशन अकोट फाईल, पोलीस उपनिरीक्षक सुरेश मनोहर वाघ, पोलीस स्टेशन MIDC, police उपनिरीक्षक मनोहर गोविंदराव वानखडे, पोलीस नियंत्रण कक्ष, पोलीस उपनिरीक्षक विजय हरिभाऊ पंचबुद्धे, आर्थिक गुन्हे शाखा, पोलीस उपनिरीक्षक गणेश मोतीराम चोपडे, शहर वाहतूक शाखा, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाबराव मल्हारी वसतकार, पोलीस स्टेशन बार्शी टाकळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गजानन गुलाबराव पाचपोर, पोलीस स्टेशन पातूर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वासुदेव मोतीराम धर्मे, पोलीस स्टेशन अकोट शहर, पोलीस हवालदार संजय दामोदर डोंगरे, पोलीस स्टेशन जुने शहर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अनवरका सबदार हुसेन, पोलीस स्टेशन अकोट ग्रामीण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दिलीप मोतीराम पळसकार, पोलीस स्टेशन अकोट फाईल, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गजानन साहेबराव सानप, पोलीस स्टेशन सिव्हिल लाईन, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश उदयभान गवई, पोलीस स्टेशन सिव्हिल लाईन, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अरुण अमृतराव गोपनारायण, पोलीस स्टेशन बोरगाव मंजू, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पंजाब सदू इंगळे, पोलीस स्टेशन माना, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक हसन खान बिस्मिल्ला खान, पोलीस मुख्यालय, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अनिल भगवान मंडाळे, पोलीस स्टेशन सिटी कोतवाली, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेख साबीर शेख माजिद, पोलीस स्टेशन खदान, पोलीस हवालदार भगवान हुकुमचंद म्हात्रे, police station Murtijapur, police station Shaikh Kasam Shaikh Chhotu, Naurangabadi police station civil line, police हवालदार कुसुम जनार्दन जाधव, पोलीस स्टेशन खदान, पोलीस शिपाई रामकृष्ण सखाराम जावरकार, पोलीस स्टेशन जुने शहर यांचा पोलीस अधीक्षक यांनी सत्कारमूर्ती यांना शाल, श्रीफळ व कुटुंबियांना साडी चोळी भेटवस्तू देऊन सत्कार केला. पोलीस कुटुंबियातील सदस्य तसेच सत्कारमूर्ती यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर पोलीस अधीक्षक साहेब यांनी मार्गदर्शन केले व आपले आरोग्य सांभाळण्याचा महत्त्वाचा सल्ला दिला व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमासाठी पोलीस अंमलदारांची कुटुंबियांची उपस्थिती होती. सदर कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता श्रीमती धनश्री बोंडे मॅडम, कल्याण शाखा यांनी मेहनत घेतली, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्रमुख पोलीस उपअधीक्षक श्री विजय नापडे यांनी केले. सूत्रसंचालन पोलीस हवालदार श्री गोपाल मुकुंदे यांनी केले.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.